बाबा मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. अशोक चुत्या निवड चोर झाला करतो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे. यांचे पण झाडं करणार. आम्ही काय कोणा बापाला बांधील का लोक?
मी रवींद्र RP Atram, Akhil Bharatiya Adivasi Vikas Parishad युवा जिल्हा कार्याध्यक्ष. आज दिनांक 28/7/2025 रोजी आदिवासी समाज व संघटना माध्यमातून आम्ही आज राजुरा पोलीस ठाण्यात शरद सोनवणे, जुन्नर विधानसभा क्षेत्राचे आमदार यांच्यावर ऍट्रॉसिटी व कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा याच्यामार्फत आम्ही आज ठाण्यात निवेदन देण्यात आलो. अपक्ष उमेदवार व शिंदे गटाचे यांनी आमदार यांनी आमचे महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईकेजी यांच्यावर चोर, साला, हरामखोर मंत्री म्हणून बोलण्यात आले. आदिवासी मंत्र्यांना असं बोललं तर हे एक आमचा आदिवासी समाजाचा पण अपमान झाल्यासारखा आलेला आहे. त्यांचा अपमान म्हणजे ते आमचा अपमान. तर याच्याकरता आम्ही जर का त्यांच्यावर कारवाई झाली नाही झाली तर आम्ही येत्या 2-3 दिवसामध्ये राजुऱ्यामध्ये मोर्चा व आंदोलन करण्यात येणार.
नमस्कार, मी नितीन सूर्यभान शिडाम, मी अखिल भारतीय विकास परिषदचे जिल्हा उपाध्यक्ष व राजुरा तहसीलचे मी शहर अध्यक्ष आहे. शिंदे गट यांच्या माध्यमातून कामे करत होतो आणि मग आज असं घडलं की आज आमच्या शिंदे गटाचे आमदार आज आमच्या आदिवासी जे विकास मंत्री जे आहे अशोकजी उईके साहेब यांना अपशब्द बोलल्यामुळे त्यांना आम्ही त्यांचा निषेध करतोय मी. आणि ह्या 2 दिवसामध्ये माझा राजीनामा त्यांच्या पक्षामधून मी राजीनामा देत आहो.
मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ कार्याध्यक्ष तथा गोंडवाना गणतंत्र पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली. माननीय आमदार सोनवणे हा आमच्या आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री यांना अपशब्द बोलले आहेत. या आम्ही जोडे मारणे आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत व जर का या आमदारकी याची रद्द न झाल्यास व याच्यावर ऍट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल न झाल्यास आम्ही तीव्र राजुरा येथे आंदोलन करण्यात येईल, याची दक्षता घेण्यात यावी. हा आमदार पहिला हा अपक्ष आमदार होता आणि आता शिंदे गटामध्ये येऊन हा आमच्या आदिवासी लोकांना आदिवासीच्याच भरोशावर मतांनी निवडून आल्यावर हा आदिवासी मंत्रींना किंवा आमच्या आदिवासी अस्मितेची अपमान करतो तो अशा व्यक्तीला जोडे मारो आंदोलन करण्यात येईल व येत्या या 10 दिवसामध्ये याचा आमदारकी रद्द न झाल्यास गोंडवाना गणतंत्र पार्टी तथा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद व संयुक्त संपूर्ण संघटनेच्या वतीने राजुरा येथे येत्या या 10 दिवसामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल याची दक्षता घेण्यात यावी. धन्यवाद.
आणि पाहत राहा Azaad Vidarbha न्यूज चॅनल. जर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर आता जाऊन तुरंत करा. धन्यवाद.